सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
युवा उद्योजक प्रशांत भालेराव यांनी शेकडो मित्रपरिवारासह युवा सेना नेते आदित्य ठाकरे यांच्या हस्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. Nashik रोड जेडरोड येथील ज्ञानेश्वर मंदिर येथे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. देशातील प्रत्येक राज्यात ठिकठिकाणी आंदोलन सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. स्वतंत्र राज्याच्या मागणीसाठी लडाखमध्ये मोठे आंदोलन झाले. शेतकरी अस्वस्थ असून तेही आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. मणिपूरमध्ये अशांत आहे. Maharashtra त मात्र मराठा, धनगर आणि ओबीसी समाजामध्ये आंदोलन सुरू आहे. देशभरात आज सर्वत्र आंदोलन सुरू आहे. केंद्र शासनानं हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सुरू केला. येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जनता मोदी सरकारला घरी पाठवून महाविकास आघाडीच्या हाती सत्ता सोपवतील असा विश्वास यावेळी आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केला. जेडरोड येथील युवा सेनेचे नेते आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचा मेळाव्यात ज्येष्ठ नागरिकांसह महिला, युवक मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते. या सभेमध्ये युवा उद्योजक प्रशांत भालेराव यांनी आपल्या शेकडो मित्रपरिवारासह ठाकरे गटात प्रवेश केला.
मी प्रशांत अंबादास भालेराव आज उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य साहेब ठाकरे यांच्या जेलरोडमधील जाहीर सभेमध्ये मी साहेबांच्या हस्ते शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. पक्षाने जो माझ्यावर विश्वास ठेवला आणि पक्ष मला जी जबाबदारी देईल ती जबाबदारी मी माझ्या प्रामाणिकपणे पार पाडेल ही विनंती.
या ठिकाणी जेल रोड भागातील सर्वांचे लाडके सामाजिक कार्यकर्ते आमचे मित्र श्री प्रशांत भालेराव हे आज आदित्य साहेब ठाकरे यांच्या महासभेत आपल्या शेकडो मित्रांना घेऊन शिवसेना पक्षात प्रवेश केलाय आणि पक्षाने जी पण प्रशांत भाऊंवर जबाबदारी देतील ते सार्थपणे मार्गी लावतील हा आम्हाला, आमच्या मित्रपरिवाराला, आमच्या सर्व जेल रोड भागातील तसेच Nashik रोड भागातील सर्वांना विश्वास आहे.
आज जेलरोड विभागात भव्य दिव्य अशा सभेमध्ये प्रशांत भाऊ भालेराव यांचे जो काही प्रवेश झाला, माननीय युवा नेतृत्व आदित्य साहेब ठाकरे यांच्या हस्ते त्यांचा प्रवेश झाला. त्यांना भावी वाटचालीस मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून शिवसेना पक्षाचे जास्तीत जास्त काम जनतेपर्यंत पोहोचवणं त्यांनी सॉरी जनतेपर्यंत त्यांनी पक्षप्रमुखांचं काम तसंच युवा नेतृत्व आदित्य साहेब यांचं काम जनतेपर्यंत पोहोचवावं ही मला त्यांना विनंती करतो. तसेच प्रभाग प्रमुख या नात्याने मी त्यांचं खूप खूप स्वागत करतो. त्यांनी असंच पक्षाची ताकद वाढवण्यामध्ये योगदान द्यावे ही त्यांच्याकडून मी अपेक्षा बाळगतो.
युवा उद्योजक प्रशांत भालेराव यांचा Nashik रोड जेल रोड परिसरात व्यवसायाच्या माध्यमातून मोठा मित्रपरिवार आहे. दादासाहेब गायकवाड सभागृह येथे बहुजन युवा शक्ती लखनौ इंदू चौधरी यांच्या हस्ते युवा उद्योजक म्हणून छत्रपती शाहू महाराज पुरस्कारानं सन्मानित त्यांना करण्यात आलंय. विविध सामाजिक कामात प्रशांत भालेराव यांचे उल्लेखनीय कामे. शिवसेना व महानगर प्रमुख केसरी युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सागर भोजने यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, ज्येष्ठ नेते दत्ताजी गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, विनायक पांडे, विलास शिंदे, सचिन मराठे, सुनील बोराडे, सागर भोजने, प्रशांत दिवे, मंगल आढाव, कुलदीप आढाव, रोशन आढाव, दिनकर आढाव, योगेश गाडेकर, जगदीश गोडसे, मसूद जिलानी, योगेश नागरे, भारती ताजनपुरे, योगिता गायकवाड, वैभव पाळदे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.